पोलादपूर तालुक्यातील पोलादपूर पोलीस स्टेशन हद्दीतील माटवण बौद्धवाडी परिसरात बेकायदेशीररित्या गुरे वाहून नेण्यात येत असल्याची माहिती गोरक्षकांना मिळताच त्यांनी तात्काळ पोलिसांना कळवलं. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद रावडे आणि पोलिसांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेत गाडीला वेढा घालत ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली. पोलादपूर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणात तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. तानाजी गणपत मोरे, वय 26, राहणार सुताराळी, बिरवाडी, तालुका महाड. विशाल लक्ष्मण म्हस्के, वय 31, राहणार माटवण, तालुका पोलादपूर. लहू महादेव वेनुपुरे, वय 26, राहणार मुपो हिरशी, तालुका भोर, जिल्हा पुणे. त्यांच्या ताब्यातील सफेद रंगाची पिकअप MH 06 CP 0169 आणि पिकअप MH 12 AM 7649, Swift MH 11 DN 8158 या तीन वाहनांना पोलिसांनी जप्त केलं. या वाहनात एकूण चार बैल आढळून आले. या घटनेचा पुढील तपास अंमलदार NP Kondalkar करत आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद रावडे यांनी कारवाईत सहभागी सर्व पोलीस पथक व गोरक्षकांचं कौतुक केलं. मुख्य संपादक संदीप जाबडेसह bureau report, Kokan news Marathi, Poladpur, Raigad.